माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भस्म त्रिपुंड धारण का करावं ह्याचा व्हिडिओ आज बघणार आहोत. त्रिपुंड म्हणजे भस्म कंपाळाला लावावं तीन बोटानं. ही तीन बोटानं जे भस्म लावतो ते तिन्ही देवाचं प्रतीक सांगितलेलं आहे. आपण तिन्ही देवाला कंपाळी धारण करतो. भस्माचे प्रकार ही तीन सांगितले. एक भस्म पहिलं जे सांगितलं ते सामान्य भस्म सांगितलं. हे सामान्य भस्म म्हणजे पूर्वीच्या काळी स्वयंपाक करत असताना चुलीमध्ये गौऱ्या जाळून त्याची राख बनत होती आणि ते जे भस्म राख झालेलं त्याला सामान्य भस्म असं म्हणतात. त्या भस्मानं आपण जे प्रसाद घेतो ते भांडे साफ करायचे. पूर्वीच्या काळी हे होतं, आता राहिलेलं नाही. परंतु हे जे चुलीतली राख असते त्याला सामान्य भस्म असं म्हटलेलं आहे. दुसऱ्या प्रकाराचं जे भस्म आहे ते यज्ञजन्य भस्म सांगितलं. कोणत्या तरी निमित्तानं आपण यज्ञ होम हवन करतो आणि ती होम करत असताना त्याच्यामध्ये समिधा टाकली जाते. गाईच्या गौऱ्या, रुचकीचे लाकडं, वड, पिंपळ, उंबर, सौंदड, शमी ह्या वृक्षाचे लाकडं आणून वाळवून मंत्रून स्वाहाकार करून त्या होमामध्ये टाकले जातात आणि त्यापासून जे भस्म तयार होतं त्याच भस्माला आपण यज्ञजन्य भस्म असं म्हणतो. ते भस्म पवित्र असं असतं, सामान्य भस्मापेक्षा श्रेष्ठ असतं. तिसऱ्या क्रमांकाचं भस्म सांगितलं ते भस्म म्हणजे आपण जे विभूती रोज वापरतो त्रिपुंड्र धारण करण्यासाठी ते भस्म विभूती. हे भस्म तयार करत असताना हे गाईच्या शेणापासून तयार करतात. गाईचं शेण वाळवून ते जाळून त्याची राख बनवून ते वस्त्र गाळ करून त्याच्यापासून अघोर मंत्रानं मंत्रून हे भस्माचे उंडे तयार केले जातात. तेच आपण विकत आणतो आणि आपल्या कंपाळावर त्रिपुंड्र धारण करतो. अशा तीन प्रकारचं भस्म सांगितलेलं आहे. जो भस्म कंपाळी धारण करतो तो प्रत्यक्ष शिवालाच धारण करतो.
हे शिवाला ह्या भस्माची जो निंदा करतो तो प्रत्यक्ष शिवाचीच निंदा करतो. ही शिवाचाच अलंकार आहे, सात्विक अलंकार सांगितला शिवाचा. रुद्राक्ष, भस्म, मंत्र हे शिवाचे अलंकार आहेत. हे आपण धारण करतो, त्यामध्ये भस्माचाही क्रमांक आहे. आता हे भस्म का धारण करावं किंवा ह्याचा फायदा काय, ह्याच्यासाठी आपण एक दृष्टांत बघू. एक गुरुभक्त गुरुमाऊलीकडे गेला आणि दर्शन घेतलं आणि बसलेला होता. गुरुमाऊलींनी सांगितलं, अरे भस्म कंपाळाला लावलं नाहीस. तेव्हा तो म्हणू लागला, मला लाज वाटते म्हणला भस्म लावण्याची. गुरुमाऊली म्हणले, लाज कशाची, भस्म लावत जा, तुझा भाग्य उदय होईल. तुझ्या भाग्यातलं जे दुर्भाग्य आहे नशिबातलं ते सुद्धा पुसून टाकण्याची ताकद ह्या भस्मामध्ये आहे, तो नित्य भस्म लावत जा. तेव्हा तरीही तो म्हणला, महाराज मला भस्म लावण्याची लाज वाटते. मग गुरुमाऊली म्हणाले, प्रेमळ असतात सद्गुरू. गुरु म्हणाले, तुला भस्माची लाज वाटते, तू असा एक नियम धर की तू भस्म लावलेल्या व्यक्तीचा बघितल्याशिवाय तू पाणी प्यायचं नाही, जेवणही करायचं नाही. आणि त्याने हा नियम धरला आणि नियम कटाक्षाने तो पाळू लागला. त्याने रोज उठायचं, आंघोळ करायची आणि बाहेर फिरायला जायचं, भस्म लावलेल्या व्यक्तीचं मुख बघून यायचं, त्याच्यानंतरच पाणी प्यायचं, प्रसाद घ्यायचा. असा बरेच दिवस नियम केला. एके दिवशी त्याला भस्म लावलेला मनुष्य दिसलाच नाही. तो गावभर फिरला. दुपार होत आली, भूक लागली, तहान लागली, परंतु त्याचा नियम होता भस्म लावलेल्या व्यक्तीचं कंफाळ बघायचं, मुख बघायचं, त्याच्यानंतरच पाणी प्यायचं. असाच तो फिरत फिरत भस्म लावलेली व्यक्ती बघण्यासाठी म्हणून गावाबाहेर गेला. गावाबाहेर एक कुंभार होता, तो लिंगायत होता आणि त्याने मस्तकाला त्रिपुंड धारण केलेलं होतं कंपाळावर. हा तिथं गेला. उशीर झालेला होता, भूक लागलेली होती. तो कुंभार जमीन खांदीत होता, माती गोळा करत होता मडके घडवण्यासाठी. परंतु ते खांदत असताना त्याला एक सोन्याच्या मोहराचा हंडा सापडला. नेमका तो हंडा काढू लागला आणि हा भस्म बघण्यासाठी गेलेल्या व्यक्तीनं ते भस्म बघितलं आणि बघितलं रे बघितलं, दिसलं रे दिसलं म्हणून हा पळू लागला घराकडे. परंतु त्या कुंभाराला वाटलं ह्यानं हंडाच बघितला. तो कुंभारही त्याच्या मागं पळू लागला. तो म्हणू लागला, अरे थांब थांब, काय बघितलंस?
तो जास्तच पळू लागला. कुंभार त्याच्या मागं पळू लागला. कुंभारानं जाऊन त्याला पकडलं आणि सांगितलं, सांग काय बघितलंस? तेव्हा तो म्हणू लागला, जे बघायचे ते बघितलं, जाऊ द्या, मला खूप तहान लागलेली आहे, मला जे दिसलं ते त्याच्यासाठीच मी आलो होतो. असं म्हटल्यानंतर तो कुंभार म्हणू लागला, अरे कुणाला सांगू नको, मी तुला अर्ध देतो, पण कुणाला सांगू नको. त्या कुंभाराला धरून तिथं आणलं. कुंभारानं त्या व्यक्तीला धरून तिथं आणलं आणि त्या सापडलेल्या मोहरातल्या अर्ध्या मोहरा सुवर्णाच्या त्याला दिल्या. तेव्हा त्याला भस्माचं महत्त्व कळालं. तो घरी जाण्याआधीच गुरुमाऊलीकडे गेला आणि म्हणू लागला, महाराज, तुम्ही मला भस्म बघून जेवण कर, प्रसाद घे, पाणी पी असं म्हटलात, म्हणून मला अर्ध फळ मिळालं म्हणला. मी जर भस्म कंपाळी धारण केलं असतं तर मला मोहराचा पूर्ण हंडा मिळाला असता. आजपासून मी त्रिपुंड धारण नेमानं करणार. अशा प्रकारे भस्माचं महत्त्व सांगितलेलं आहे. भस्मामुळं दुर्भाग्याचं रूपांतर सद्भाग्यात सुद्धा होतं. म्हणून पूजा करत असताना स्नान करून पूजेला बसण्याआधी त्रिपुंड धारण करूनच शिवपूजन करावं. ध्येय शुद्धी होते, दोष निघून जातात, असं या भस्माचा महिमा शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.